आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
बुधगाव ग्रामपंचायतमधील कार्यरत असणाऱ्या ग्रामसेविकेची होणार चौकशी.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
बुधगाव ग्रामपंचायतमधील कार्यरत असणाऱ्या ग्रामसेविकेची होणार चौकशी. बुधगाव येथील ग्रामसेविका यांची विभागीय चौकशी करण्याची मागणी श्रीकांत यमगर यांनी केली आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसांच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून कार्यवाही न केल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर ग्रामस्थांना घेऊन आंदोलन करणार असल्याची माहिती श्रीकांत यमगर यांनी पत्रकारांना दिली आहे. बुधगाव ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून समितीमार्फत चौकशी केल्यास मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बाहेर येईल. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी लक्ष देऊन तात्काळ चौकशी करण्याचे आदेश देण्यात यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याची माहिती दिली आहे. स्टार वन न्यूज वर्तमान.
सेविका यांची गैरकारभाराची चौकशी करण्याबाबत बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्रामसेविका यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे त्यांची चौकशी होऊन निलंबनाची कारवाई करण्यात करावी, त्यांची विभागीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी करत आहे. बुधगाव ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला आहे. त्यामुळे चौकशी समिती नेमून त्यांची चौकशी करावी, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसात चौकशी न केल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, याची दखल घेण्यात यावी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.